लोकहित माध्यम, लोकांच्या हिताचं माध्यम.
पुण्यात नक्की चाललंय तरी काय? कोयत्यानं वार, तरुणीचा खून आणि बघ्यांची फक्त गर्दी. येरवड्यातील त्या खुनाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ही नामांकित कंपनी आहे. आरोपी कृष्णा कनोजिया यांना आर्थिक वादातून शुभदा हिच्यावर कोयत्यानं वार केले होते. दरम्यान या संबंधीचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. यामध्ये शुभदा ही खाली पडलेली दिसतीये, तर आरोपी कृष्णा हा कोयता घेऊन तिच्या अवतीभोवती फिरताना दिसतोय. गंभीर जखमी अवस्थेत सुद्धा शुभदानं झालेल्या प्रकाराची फोनवरून माहिती देण्याचा प्रयत्न केला, मात्र तिच्याजवळील फोन सुद्धा आरोपीनं हिसकावून घेतला. हा संपूर्ण प्रकार घडत असताना त्या ठिकाणी बघ्यांची प्रचंड गर्दी होती, मात्र कुणी सुद्धा कृष्णा हिला किंवा कृष्णा याला अडवताना दिसलं नाही. शेवटी आरोपी कृष्णा कनोजिया याने हातातील कोयता खाली टाकल्यानंतर नागरिक धावून आले आणि त्याला मारहाण केली. दरम्यान शुभदा आणि आरोपी कृष्णा हे सहकारी होते. एकाच कंपनीत ते काम सुद्धा करायचे. शुभदा हिने वडिलांच्या आजारपणाचं कारण सांगून कृष्णा याच्याकडून वेळोवेळी पैसे घेतले. मात्र काही दिवसांपूर्वीच आरोपी कृष्णा याला शुभदा हिनं वडिलांच्या आजारपणाचं खोटं कारण सांगून आपल्याकडून पैसे घेतल्याचं समजलं होतं. त्यामुळे उसने पैसे तो परत मागत होता. शुभदा पैसे देण्यासाठी टाळाटाळ करायची. त्यामुळे संतापलेल्या कृष्णाने मंगळवारी कंपनीच्या आवारातच तिच्यावर कोयत्यानं वार केला. गंभीर जखमी झालेल्या शुभदा हिचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. येरवडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी सध्या अटकेत आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील लोकप्रिय चॅनल लोकहित माध्यम न्यूज चॅनलवरील ताज्या आणि निर्भीड घडामोडी पाहण्यासाठी आताच आपल्या लोकहित माध्यम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा.
महाराष्ट्रातील नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी लोकहित माध्यम या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.